नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
मुलीचा होकार आलाय ना?
हो, अहो तिने हो सुद्धा सांगितलं. बरं ती नुसती हो नाही तर तिची आई सुद्धा हो म्हणाली.
माझं एक्झॅक्टली लग्न आहे कोणाशी?
काय शेठजी तुम्ही विचारता अहो त्या मुलीशी.
हे बरोबर आहे, पण मला एक सांगा, माझं वय बी नाही ना विचारलं तिने?
तिने काहीही विचारलं नाही.
वा वा.
परत ती काय म्हणाली माहितीये? अहो त्यांचं नाव मी माझ्या हृदयावर कोरलेलं आहे.
हे सगळं असं आहे.
हो ना? हो मग.
नमस्कार.
नमस्कार.
आता निघायचं काय घेणार
अशी कशी जाईन मी?
का बरं?
माझं तोंड कुठे गोड केलंय तुम्ही?
काहीतरी काय आता या वयात आपलं असं आहे.
मग कसं आहे?
नाही, मला काहीतरी भलतंच वाटलं.
कमाल आहे हो.
तोंड गोड कर, काय काळजी करू नका. रामो, ए रामो, अरे काकूंसाठी एखादा साखरेचा दाणा घेऊन ये.
हो हो, आजच साखर संपली आहे मालक.
संपली?
होय.
बघ डब्याला एखादा चिकटलेला असेल बघ.
अहो आत्ता डबा धुतला मी.
काय नाही, तुम्ही निघा सर.
पेढे आणलेत मी.
काय पेढे?
होय. अहो अशा शुभप्रसंगी घरात पेढे नाही आणायचे मग कवा आणायचे? घ्या जोशी काकू, आधी तुम्ही तोंड गोड करा.
वा, खव्याचा दिसतोय अगदी.
आणि मग खावा खावा. हा चला तुम्ही तोंड उघडा उघडा उघडा. डोळे काय वाटारताय?
अरे पण मला विचारल्याशिवाय पेढे आणले कोणी?
तो आपला अभिबाबा आहे ना, तो जवा जवा लॉटरीचं तिकीट काढतो तेव्हा त्याच्यात माझा दहा टक्के वाटा असतो.
हा, अरे तो गाढव तुला दहा टक्के वाटा देतो का पण?
देईल नाही तर कुठं जाईल? मूर्ती आणि खुर्ची उचलायला माझा नाही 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 तिकीट खेचायला माझी मदत असते ना.
काय काय?
म्हणजे ज्या तिकिटावर मी देवाचं नाव घेऊन बॉट ठेवतो नेमकी तीच तिकीट लागते बघा.
हो होय काय?
हा हा हा.
आणि काय, तुम्ही गेलात तरी चालेल आता.
नमस्कार.
नमस्कार.
अभि बाबा, वा वा वा, अरे तुझ्या स्वागताची केव्हापासून तयारी करून बसलोय, केवढी प्रचंड तयारी केली आहे.
हा
आधी तोंड उघडा, तोंड उघडा, का करा बघू.
आ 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
हा घ्या, हा बघा पेढा घ्या, पेढा खा.
पेढा कुठे
हा का इथे आहे ना?
हा, आनंद साजरा करा.
हो.
आत्ताच जोशी काकू येऊन गेल्या, शुभ वार्ता देऊन गेल्या.
आहे?
पहिल्या मुहूर्तालाच धडाक्यात बार उडवून टाकूया.
पप्पा, हे सगळं इतक्या असं झटकन होतंय ना की माझ्या चटकन काही लक्षात येत नाहीये.
अरे नवी कोरी आई येईल ना तेव्हा तुझ्या लक्षात येईल.
नवी आई.
नवी आई
हो, माझ्या इटुकल्या पिटुकल्यांसाठी नवी आई.
म्हणजे?
अरे तू आणि लक्ष्मी असं काय करता? अरे तुम्ही दोघांनी मीराला पसंत केली ना, मी लगेच ठरवून टाकलं मीराशी लग्न करायचं.
काय म्हणजे माझं मीराशी लग्न नाही?
गाढवा, कधी ऐकलेस का आधी मुलाचं लग्न आणि नंतर बापाचं म्हणून? हे काय काय झालं? हा हा, पेढ्यात काहीतरी असणार.
अ- अ- अरे अरे अरे, काय करतोयस तू? मारून मारून त्या पंचिंग बॅगला पोकळ करून टाकशील.
काय करतो? ही पंचिंग बॅग नाहीये, माझ्या बाबांचं तोंड आहे वरती, टक्कल दिसत नाही.
हा, अ- काय काय बोलतोयस तुला तरी समजतंय का?
तू मध्ये बोललो का माझं डोकं फिरत थोबाड फोडून टाकेन तुझं मी.
काय झालं?
काय झालं?
हा,
मीराशी माझं नाही, माझ्या बाबांचं लग्न होतंय.
काय?
तू पण लग्नाचा विचार सोडून दे, तुझी पण माझ्यासारखी स्थिती करेल तो.
हा, नाही, ते आता शक्य नाही. मी वचन दिलंय.
हा, म्हणजे तू पण कोणाच तरी प्रेमात आहेस नाही का?
हो, आणि तो माझ्या हृदयाचा एक अनमोल ठेवा आहे.
का ठेवायला काही नाव वगैरे आहे की नाही?
सांगितलं तर तू या पंचिंग बॅगला अजून दोन ठोसे मारशील.
नाव सांग, नाही तर तो थोबाड फोडेन. मला कळलं पाहिजे माझी बहीण कोणाशी लग्न करते ते.
व- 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 विवेक.
विवेक, विवेक तो तो चमचा.
द- अ- अरे अ- अरे सोड, नको नको.
नालायक, माझ्या बहीण सोड. काय माझ्या बापाच्या मागे मागे फिरणारा चमचा आहे तो, खल्लास करतो त्याला.
अ- अ- नाही रे, अरे गैरसमज.
सोड.
हा हा.
गैरसमज? अरे माझ्या घशात अख्खी अख्खी जमालगोट्याची बाटली ओढली त्यांनी, तुकडे करतो त्याचे.
अ- अरे अरे शांत राहा, तू शांत राहशील ना तर मी तुला सगळं समजावून सांगते.
काय
हे बघ, तू समजतोयस ना तसं नाहीये.
मग कसं आहे?
घरच्या घरी केलं तर दहा हजारच म्हणतोय. तुझा काय सल्ला आहे विवेक?
नाही, मला काय वाटतं, आता कॅन्सर आहे म्हटल्यावर आपण हॉस्पिटलमध्ये कशासाठी ठेवायचं?
काय
घरच्या घरी करू ना उपाय, आपल्या नजरेखाली राहील ना तो.
आता सांग, त्या गोळ्यांचा तुझ्यावर काय परिणाम झाला होता का?
नाही झाला.
मग अरे विवेकने जमाल गोट्याच्या नाही, पाचन चूर्णाच्या गोळ्या ठेवल्या होत्या.
हं?
आणि तुझ्या म्हणण्यानुसार जर तो बाबांचा चमचा असता तर तो असा वागला असता का?
पण तू सारखं बापाने चमच्याने काय करतो
अरे चमचेगिरी नाही, बाबांना खुश ठेवायचा प्रयत्न करतो.
मग?
त्याला माहितीये बाबांच्या मनात घुसण्याचा सरळ मार्ग म्हणजे त्यांच्याशी सहमत होणे, त्यांच्या विरुद्ध जाणं नाही. आता तरी समजलं?
हो, आता ओळखलं मी की माझंच हित ओळखणाऱ्या माणसाला मी ओळखू शकलो नाही.
आ,
ताईसाहेब, हो ताईसाहेब,
हा काय?
अरे
हा बाहेर कोणतरी भेटायला आलंय तुम्हाला.
आ, त्यांना बसायला सांग, आलेच मी.
चल.
बाय.
आता तरी विवेकवरचा राग गेला.
पायवर घ्या.
अ, नाव काय तुमचं?
बाबुराव बार टक्के. त्यात हसण्यासारखं काय?
हा, मला वाटलं तुम्ही जोक मारला.
हा हा, पायवर घ्या.
काही प्रयोग चाललाय? हा, अ, या प्रयोगाला काय म्हणतात?
धक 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 धक
धक धक धक धक धक.
याच्यात ठोके कळतात आणि मग कळतं जमिनीखाली काय आहे.
हं?
पाणी, पैसा का दगड.
हं? अ, म- माझ्या पायाखाली काय आहे?
हं, पायवर घ्या. तेच जे तुमच्या नशिबी आहे ते दगड.
काय काय?
पायवर घ्या.
अ, हे खरंच आहे की मी बालविधवा आहे, पण माझं नशीब तुमच्यापेक्षा चांगलं आहे.
हां, कसं?
माझ्याकडे एक लाख रुपये आहेत.
ए, नाव काय तुमचं?
चंचला.
च- चंचू.
चंचू नाही, चंचला.
हा, मी चंचूपेक्षा चंचला चांगलं आहे. पण तुम्ही माझं ऐकाल, इकडे भिंतीलाही कान असतात. काय की तुमच्याकडे जी मिळकत आहे त्याशी सांगू नका. इन्कम टॅक्सवाल्यांना जर कळलं तर रेड पडेल. हसा हसा, सगळं जग माझ्यावर हसतंय, पण तुम्हाला सांगतो, उद्या जेव्हा मी हसेन ना, अख्खं जग रडेल.
कसं हो?
या बंगल्यात कुठेतरी एक करोडोचा खजिना लपवलेला आहे आणि माझ्या स्टेथोस्कोपला जेव्हा ते कळेल आणि मला दिसेल, पैशांची नदी वाहायला लागेल.
त्या खजिनाला काय हृदय असेल ठोके यात यायला?
काय क्या खजिना जिथे कुठे असेल तिथे नाग असणार.
हं. हं.
त्या नागाच्या श्वासाचे ठोके ऐकू येईपर्यंत मी शोधत राहणार आहे.
बाबूराव बारटक्के, तुमचं बोलणं इतकं रोमांचक आहे की माझं हृदय धडकू लागलंय.
हा हो, बघू.
हो. हं?
बापरे, धडकते. धक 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 धक.
धक धक. हो.
माझं पण हृदय धक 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 धक.
चंचला, अगं इकडे कुठे वाट चुकलीस?
तू अरेबिक्सची ट्युशन देते ना?
हा, विचार काय तुझा?
तुला गुरु करणार.
तू ॲरोबिक शिकणार?
दचकलीस का?
नाही, तू विधवा आहेस ना?
हा माझा दोष, विधवा म्हणून चार भिंतीत राहू?
तसं नव्हतं ग म्हणायचं मला.
बघ लक्ष्मी, मी अजून तरुण आहे. तुझ्यासारखं शिकाव, चार लोकात मिसळावं असं मलाही वाटतं.
अरे वा, तुझे विचार अगदी क्रांतिकारक दिसत आहेत.
आता फीस सांग.
मैत्रिणीकडनं मी फीस घेणार आहे.
माझ्याकडे लाख रुपये आहेत.
असू देत का ते?
ठीक आहे, तर दोन दिवस ट्युशन घ्यायला मी तुझ्याकडे येईन आणि दोन दिवस तू माझ्याकडे ये.
हं. मी तुझ्याकडे कशाला येऊ?
ओफो, मी कराटेचे क्लासेस घेते ना.
माय गॉड.
एक दोन तीन चार पाच, एवढे पेढे कमी झाले तसे कोणी खाल्ले की काय माझ्या अपरोक्ष?
आत येऊ का शेटजी?
हा, आणखीन किती आतमध्ये येणार आहात तुम्ही? ये
तुमच्या मेंदूपर्यंत.
म्हणजे
शेटजी, मला बघायचं आहे की तुमच्या मेंदूमध्ये असं कुठलं रसायन आहे की तुम्ही चिखलात हात घातला तरी सोनं मिळतं.
ए, त्याला नजर तयार लागते, नजर. घ्या घ्या घ्या, पेढा खा.
पेढा?
हो पेढा.
कशासाठी?
अहो कशासाठी काय विचारताय तुम्ही? आलात म्हणजे काहीतरी शुभ वार्ता असणार.
आहे आहे,
सांगा सांगा लवकर.
अगदी खाजगीत ठरलंय, तुमचं नाव कुठेच येणार नाही यात.
हा, कोड्यात बोलू नका, स्पष्ट काय ते सांगा.
सांगतो, एका कुबेर पुत्राला व्याजानं पैसे हवेत, अर्जंटली दहा हजार रुपये.
सांगा. हा, दहा हजार रुपये. आपला व्याजाचा दर त्याला माहितीये का?
हो माहित आहे ना, शेकडा पन्नास टक्के.
पन्नास टक्के माहिती. पैसे परत कधी करणार?
बापाच्या मृत्यूनंतर
बाप मरणार कधी?
शेवटच्या घटका मोजतोय.
छान.
अहो स्मशानात गोऱ्या पोचल्या देखील.
वा वा. स्मशानाचं काय सांगू नका.
का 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 का
अहो माझी बायको स्मशानात गेली आणि परत आली माहितीये ना, दोन वर्षानंतर मेली. मग
अहो शेटजी, ती बाई होती, हा पुरुष आहे. डॉक्टरांनी आधीच डेथ सर्टिफिकेट लिहून दिले. हो, एका महिन्याच्या आत व्याजासकट सगळे पैसे परत मिळतील. हो, हा कुबेर पुत्र म्हणतोय की भले यात बापाचा काटा काढावा लागला तरी चालेल.
काय काय काय? वा वा वा, घ्या घ्या, पेढे खा, पेढे.
ते
बाबूराव,
Don't don't disturb, don't disturb.
अरे बाबा, मामला गडबड आहे.
काय झालं?
कोणीतरी एक भेदी माणूस आलाय.
हो,
हो.
काय सांगता काय? त्याचा बाप एवढा खडूस आहे की मुलाला त्याचा काटा काढावा असं वाटतं.
अहो तो तर म्हणत होता की त्याचा बाप माणसाच्या वेशात सैतान आहे, सैतान.
हो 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 हो.
हो, स्वतःच्या मुलाला एकेका पैशासाठी रडवतो.
अरे अरे, असा सुद्धा बाप असू शकतो.
अहो एवढंच काय, हा म्हातारा गरिबांची कातडी काढून धनगरांसारखी मेडिकल कॉलेजमध्ये विकतो.
शी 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 शी, तुम्हाला सांगतो, माझा जर बाप असा असता ना तर कोंबडीसारखी मुंडी मुरगाळली असती त्याची मी.
अभि, हा तूच आहे.
कोण?
अरे ज्याच्याकडून मी तुझ्या लग्नासाठी दहा हजार रुपयाची व्यवस्था केली होती.
तो इथे कसा आला?
महाराष्ट्र.
ये.
आता काय?
आता काय विसर.
काय विसर?
दहा हजार आणि लग्न.
ते शक्य नाही बाबू.
मग आता काय?
मग आता काय, तोच विचार करतोय. माझ्यासारख्या कंगाल माणसाला कुठल्याही गॅरंटीशिवाय पैसे देणारा एखादा दुसरा मूर्ख मनी लेंडर मला शोधला पाहिजे.
मी असं करतो, मी तुझ्यासाठी एक दुसरा प्रयत्न करतो.
काय काय? व्हेरी गुड बाबू.
पण त्यानंतर तुझं नशीब.
काय
ओके.
काय?
हाय विवेक.
काय काम चालू आहे?
हाय हाय हाय.
तू बी होय बाबूराव.
हात मिलाव यार, हात मिलाव.
काय आज एकदम प्रेम उतू चाललंय?
नाही नाही नाही, हे बघ, माझ्या डोक्यात एक अद्भुत आयडिया आली.
काय?
मी तू जर ठरवशील तर मी तुला रत्नजडी सोन्याचा चमचा बनवू शकतो.
हा म्हणजे
काय मला सांग, तुला अरबपती व्हायचंय का?
हो?
हा
नाही नाही, पण आधी तू हो मग मी होतो.
कसं काय ते शक्य आहे?
म्हणजे
अरे काय असली महाराज स्वतः फाटक्या कपन्या घालतात, पण आपल्या भक्तांना त्याचे करोडपती अरबपती बनवतात.
हा हा नाही नाही, हे बरोबर आहे. हा पण
हम्म तर हे बघ, मी काय म्हणतो, तू उद्या उद्यापासून कशाला, आजपासून पैसे व्याजावर द्यायला सुरुवात कर.
हा काय तू काय भंकस करतो काय माझी? मी ते फुकटचं काम करतोय, तुला माहिती आहे ना.
वेडायस, शहाणा माणूस स्वतःच्या पैशाने कधीच धंदा करत नाही.
काय? हा हॅलो, हे बरोबर आहे. मग मग काय करू?
मग काय, पुन्हा वेडा आहेस.
अरे
अरे काय कर, असा जा शेटजींच्या तिजोरीतून दहा हजार रुपये काढ, मला दे, व्याजासकट दहा दिवसात परत.
हा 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 शाणा आहे, मग मला फायदा काय त्यात?
पुन्हा वेडा आहेस.
अरे
अरे दहा हजार म्हणजे शेटजींचं मुद्दल त्यांच्या तिजोरीत, व्याज तुझ्या खिशात.
हा हायला बेस्ट आयडिया रे बाब्या, मला आधी नाही का सांगायचं? हे बाब्या, आता माझ्यासाठी एक काम कर.
हा बोल बोल.
शेटजींचे पैसे नक्की कुठे आहेत हे जरा शोधून काढ.
अरे ते
मोठा सांगतोय मला व्याजाने पैसे दे. इथे पुस्तकात एवढ्या हेराफेऱ्या केल्या तरी मला एक पैसा मिळत नाहीये.
मीरा, कॉफी थंड होतीये. मीरा, आज तुला पहिला तास फ्री आहे का? ए मीरा, मीरा, तुझं हे गप्प बसण्या दिवशी मला मारून टाकेल. काहीतरी बोल ना.
काय बोलू त्या प्रेमाविषयी ज्याची आपण त्या दिवशी सिल्वर जुबिली साजरी केली, का भविष्याविषयी त्याला वर्तमानाने गिळून टाकलं?
नाही, आपलं भविष्य अजूनही सुरक्षित आहे. जोपर्यंत तुझं माझ्या बापाशी लग्न होत नाही तोपर्यंत ते सुरक्षित राहील.
त्याला काही अर्थ नाही अभि, काही अर्थ नाही.
का? तू अजून नकार देऊ शकतेस माझ्या बापाच्या मागणीला?
आता एवढं सगळं ठरल्यावरती?
हो, तो निव्वळ गैरसमज होता. तुझं लग्न माझ्याशी होणार आहे, माझ्या बापाशी नाही.
पण माझ्या आईला हे कोण समजावून सांगेल?
लग्न तुझ्या आईचं नाही, तुझं होणार आहे.
अभि अभि मला तर गावात तोंड दाखवायची सुद्धा लाज वाटते रे. शी, त्या जोशीबाईंनी सगळीकडे डंका पिटवून ठेवलाय ना.
त्या जोशीबाईकडे एकदा बघितलंच पाहिजे.
झकास दिसतंय, अक्षी नवरदेव.
होय ना?
होय.
दुसरं आणलंय, दाखवतो तुला.
काढा काढा.
हा बाबा, हा हा कसा सांगा मला.
हा घाला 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 घाला. या अक्षी वीस वर्षाचा नवरदेव वाटतंय आता.
हा अरे काय सांगतोस काय रामू? काळजी करू नको, तिसरा आणलाय. हा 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 हा
वा, हा तर अक्षी आ मालक काय दोन वर्ष कमी करतो.
अरे काय सांगतोस काय? वा, म्हणजे मीरा एकवीस वर्षाची आणि मी अठरा वर्षाचा, तीन वर्षांनी लहान.
लग्नाच्या वेळेपर्यंत ती सुद्धा दोन तीन वर्षांना कमी होईल की नाही?
अरे हो, म्हणजे ती सतरा वर्षाची आणि मी अठरा वर्षाचा. जाऊन येतो.
आता कुठून निघालात?
अरे कुठे काय गाढवा, भटजीकडे जाऊन येतो. लग्नाचा मुहूर्त नको का काढायला?
रावसाहेब, गोसावडा आलाय.
हम्म, कोण आहे? गोसावडा?
कोंबडी पकडायला लावून ज्याला तुम्ही थकवलं तर तोच.
हम्म, मला तर वाटलं पुन्हा तो या गावात दिसणारच नाही. ठीक आहे, येऊ दे, येऊ दे त्याला आत.
चले.
नमस्कार साहेब.
अरे
अटेन्शन.
रावसाहेब, गोसावडीची स्थिती फारच वाईट दिसते.
हम्म, उपाशी पोटी आहे त्याच्यामुळे चक्कर आली असावी. मी शुद्धीवर आणतो, तू स्वयंपाकघरात जाऊन जेवणाचं ताट घेऊन ये जा.
होय हो, आणतो साहेब.
आ, जा जा दुसरं ताट घेऊन ये.
दुसरं?
हम्म.
हे सहावं आहे, सहावं.
आता कळलं याचं पोट का कमी होत नाही ते. उभा राहा, उभा राहा.
हा? कशासाठी?
व्यायाम करण्यासाठी उभा राहा.
हा, जेवण झाल्यानंतर मी व्यायाम करणार नाही साहेब, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर.
करणार करणार नाही.
दहा रुपये टाका, मी जातो. चला.
ती भीक होईल भीक. व्यायाम केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. रावसाहेब भीक देत नाहीत.
मग ठीक आहे, मग मला काहीतरी मानसिक व्यायाम सांगा. या हा ब्रेन म्हणजे कॉम्प्युटरपेक्षा ग्रेट आहे, तुम्हाला माहिती आहे?
हम्म, असं.
हा हा तसं.
भोलाराम, माझा एक मित्र आहे भिकाजी.
काजी?
हे Bhikaji Rao Crorepati.